ठाणे लोकसभेसाठी नरेश म्हस्केंच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. श्रीकांत शिंदेंना कल्याणमधून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. नरेश mhaske विरुद्ध राजन विचारे अशी लढत होणार आहे ठाण्यामध्ये, तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंविरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत बघायला मिळेल. ठाणे आणि कल्याणमधून आता देखील उमेदवारी जाहीर झालेली आहे. ठाण्यामधून नरेश mhaske यांना शिंदेंच्या शिवसेनेकडून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजन विचारे हे त्यांच्यासमोर असणार आहेत. तर कल्याणमधून श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा झालेली आहे, त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची वैशाली दरेकर यांच्यासोबत लढत होणार आहे. नाशिकप्रमाणेच अनेक दिवसांपासून ठाणे आणि कल्याणमधची जागा नेमकी कुणाला जाणार अशी चर्चा रंगलेल्या होत्या. याबाबतही अनेक बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि आज अखेर नाशिक आणि कल्याणचं देखील तिढा सुटलेला आहे आणि या तीनही जागा शिंदेंच्या शिवसेनेकडेच राहिलेल्या आहेत. तर बघतोय ठाणे आणि कल्याणमधून देखील उमेदवारी जाहीर झालेली आहे. नरेश mhaske
ज्यांनी शिवसेना प्रमुखांची भूमिका खुंटीला टांगली, ज्या शिवसेना प्रमुखांनी कायम काँग्रेसला विरोध केला, काँग्रेसबरोबर जावं लागलं तर मी माझं पक्ष बंद करेल ही भूमिका शिवसेना प्रमुखांची होती. यांनी या उलट काँग्रेसच्या दिल्लीचे उंबरठे झिजवले, त्यांच्या वळचणीला जाऊन बसले, यांची कसली आली निष्ठा?
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानणारा जो आहे हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातील ज्या या दोन जागा गेले अनेक वर्ष इथे युतीचाच उमेदवार जो आहे तो निवडून येतो आणि ह्या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या फरकाने बहुमताने ज्या आहेत या निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी आणि पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद देतो.
तर एकनाथ शिंदे यांना त्यांचे दोन्हीही बालेकिल्ले राखून ठेवण्यामध्ये यश आलेलं आहे. ठाणे आणि कल्याणची लोकसभा मतदारसंघ हा जो आहे तो शिंदेंच्या शिवसेनेकडे आलेला आहे आणि ठाण्यामधून नरेश mhaske आणि कल्याणमधून एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांची आजची महत्त्वाची पत्रकार परिषद रद्द झालेली आहे. अचानक मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद रद्द झालेली आहे. अपरिहार्य कारणामुळे पत्रकार परिषद रद्द झाल्याची माहिती मिळतेय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज महत्त्वाची पत्रकार परिषद घेणार होते, मात्र काही अपरिहार्य कारणांमुळे एकनाथ शिंदे यांची ही पत्रकार परिषद रद्द करण्यात आली आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेत. पंकज, एकनाथ शिंदे आज ही जी पत्रकार परिषद घेणार होते ती रद्द झालेली आहे, नेमकी काही कारणं समोर आली आहेत का?
एकनाथ शिंदे यांची आज होणारी पत्रकार परिषद जी आहे ती रद्द करण्यात आली. संध्याकाळी 5 वाजता एकनाथ शिंदे एका महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद घेणार असा मेसेज माध्यमांना एकनाथ शिंदे यांच्या जनसंपर्क विभागातून कालच देण्यात आला होता. मात्र आज अचानक ही पत्रकार परिषद रद्द झाल्याचं कळवण्यात आलेलं आहे. अपरिहार्य कारणं जी आहेत त्याच्यामुळे पत्रकार परिषद रद्द करण्यात आल्याचं आज म्हटलेलं आहे. नेमकं कशामुळे ही पत्रकार परिषद रद्द झाली, काही महत्त्वाच्या बैठका त्यांनी आयोजित केल्या आहेत का, या बाबतीत अजून समजू शकले नाही. मात्र आता एवढी मोठी आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बाब, आज मुख्यमंत्री पत्रकारांशी संवाद साधणार होते आणि त्याच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या बाबी त्याची ती माहिती समोर देणार होते. मात्र ही पत्रकार परिषद आता रद्द करण्यात आलेली आहे. आज त्याची नवीन वेळ आणि तारीख लवकरच कळवण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून देण्यात येते.
धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.